Bhoomiputra News, वास्तव बातमी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाला आवाहन केलंय. यापूर्वी प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून एकापेक्षा अधिक उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय मराठा बांधवांनी घेतला होता. मात्र त्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत एका लोकसभा मतदारसंघातून एकानंच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं होतं. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका बदलली आहे. यापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या बैठकीत एका लोकसभा मतदारसंघातून एकानंच अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं होतं. तीस एप्रिलपर्यंत या संदर्भात निर्णय घ्या, आढावा बैठका आयोजित करा आणि मला अहवाल द्या असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. मात्र आता अहवाल आल्यानंतर मनोज जरांगे पाटील निराश झाल्याचं पाहायला मिळत आहे. या अहवालावर मला अपक्ष उमेदवार देता येणार नाही, ज्याला पाडायचं त्याला पाडा हे मराठ्यांनी ठरवा अशी भूमिका जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीविषयी जाहीर केली आहे. आज जरांगे पाटलांनी गावागावातून अहवाल मागवला होता. मात्र हा अहवाल अर्धवट असून गावागावातल्या मराठ्यांपर्यंतचा अहवाल आलेला नाही. त्याचबरोबर या अहवालात अनेक चुकाही असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे या अहवालावर मी अपक्ष उमेदवार देऊन मराठा समाजाची फसवणूक करणार नाही, मी मराठा समाजाची हार करणार नाही. त्यामुळे अपक्ष उमेदवार देणार नसून ज्याला पाडायचे त्याला पाडा, तुमच्या बाजूनं जो असेल त्याला निवडून द्या हे मराठ्यांनी ठरवा. लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला पडायचं नाही असं जरांगे पाटलांनी जाहीर केलंय. मात्र नंतरही यांनी सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी केली नाही तर विधानसभेची तयारी करा असं म्हणत पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिलाय. आपण जी बैठक घेतली त्यात काय करायचं हे ठरवलं होतं, मात्र त्या दिवशी आपण निर्णय घेतला नाही. आपल्या करोडानं मायबाप राज्यात आहे, निर्णय जो घ्यायचा आहे तो ठरवूच. मात्र अहवाल वाचून जे लक्षात येतं त्याची चर्चा होणं गरजेचं आहे. आपल्याला राजकारणापेक्षा आरक्षण महत्त्वाचं आहे. यात आरक्षण कुणीच घेईना, उमेदवारच लई झालेत. त्या प्रक्रियेत गेल्याशिवाय न्याय मिळत नाही. मात्र त्यापायी आरक्षणच कुणाच्या ध्यानात येईना. राजकारणापेक्षा रक्तात आरक्षण पाहिजे. मी त्याच दिवशी सांगितलं मला राजकारण नकोय म्हणून, मला माझ्या जातीचं वाटोळं नाही बनायचं असं म्हणत जरांगे पाटील अहवालावर नाराज झालेत.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.